नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड. मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम लवकरच वितरित केली जाणार आहे, अशी माहिती आपल्या राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम वितरित केली जाणार आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण हा व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टपणे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, साईडला नोटिफिकेशन बेल आहे त्याला नक्कीच प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन नवीन असे अपडेट घेऊन येणार यांची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला मित्रांनो, आता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, ही माहिती आपल्या राज्याचे कृषी मंत्री मुंडे साहेब यांच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आणि मित्रांनो, ही अपडेट बीड जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांसाठी आहे. तर पहा मित्रांनो, काय माहिती देण्यात आली आहे. आज बीड जिल्हा अधिकारी कार्यालयात मागील काही दिवसात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीच्या प्रशासनास कृषी विभागाकडून आढावा घेतला. तर मित्रांनो, कृषी विभागाने विमा कंपनीला सोबतीला घेऊन येत्या आठ दहा दिवसात नमुना संरक्षण पूर्ण करून अग्रिम पीक विमा वितरणाची कारवाई तातडीने सुरू करावी, तसेच नैसर्गिक आपत्ती नुकसानीच्या भरपाईसाठी मदत मागणीचे अहवाल तात्काळ शासनास सादर करावे अशा सूचना जिल्हा प्रशासनास दिल्या आहेत. म्हणजे मित्रांनो, या बीड जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम येत्या आठ दहा दिवसात वितरित केली जाणार आहे, अशी माहिती मित्रांनो राज्याचे कृषी मंत्री मुंडे साहेब यांच्या माध्यमातून स्पष्टपणे या ठिकाणी देण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही काय छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.